ब्रह्मानंदं परम सुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीत गगनं सदृश तत्त्वमस्यादिलक्षणम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तं नमामि।
थोडं शांत बसा. आपणास दोन शब्द सांगणार आहे, शांत चित्ताने ऐकून घ्या.
ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. दत्तात्रय
महाराज की जय.
श्री गुरुरूप परमविवेक चक्षुष मंदभाग्यानि पश्यन्ति अंधा सूर्योदयतः. अखंड मंडलाकार व्याप्तेन चराचरं तत्पददर्शि तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून जाण तेणे गुरु भजिजे, तेनेच कृत्य कार्य होईजे. जैसे मुळी सिंचन सहजे, शाखा पल्लवी संतोषते. गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा. गुरुविण मार्ग नाही दुजा, देव पाहता त्रिलोकी. दत्तात्रय
महाराज की जय.
श्री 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 अनंत ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज दत्तात्रय प्रभूच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. तसेच श्री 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 1008 अनंत मधुसूदन भारतीजी महाराज या महान संतांच्या चरणी नतमस्तक होऊन कैवल्यवासी श्री गुरुमूर्ती बाळगिरीजी महाराज, गुरु यदुगिरीजी महाराज, मठसंस्थान वडगुंफा माहूर, आज या महान गुरुची पुण्यतिथी आहे. आणि पुण्यतिथी याचा अर्थ असा म्हणजे पाप आणि पुण्याच्या वेगळा झाल्यानंतर त्याची पुण्यतिथी करता येते. पुण्याच्या अतीत किंवा पापाच्या अतीत झालेला, वेगळा झालेला. पापांगी पाप जिरले, पुण्यांगी पुण्य सरले, मनांगी मनपण, जीवांगी जीवपण जिरले, शिवांगी शिवपण सरला, देवांगी देवपण मुरला, उरला नाही बोलाया. म्हणून ज्या ठिकाणी पाप आणि पुण्य शिल्लक राहिलं नाही, अशाच आत्म्याची पुण्यतिथी करता येते. जरी कोणत्याही गोष्टी शिल्लक राहिल्या तर पुन्हा जन्माला यावं लागते. म्हणून पुण्य करता स्वर्ग जोडे, पाप करता नरक घडे, जेव्हा दोन्ही वेगळा पडे तरीच पावे मोक्षला. पुण्य म्हणजे सुवर्ण बेडी, पाप म्हणजे लोखंड बेडी, या दोन्हीचे प्रारब्ध जोडी घाली परवडी जन्म मृत्यूंच्या. पाप आणि पुण्याच्या वेगळा झाल्यानंतरच जीवाला मोक्ष प्राप्त होते, त्याला अशरीरी मोक्षाची प्राप्ती होते. आणि म्हणून असे महान संत मोक्षाचे अधिकारी स्वतः तर होतेच, पण अनंत जीवाला मोक्ष प्राप्त करून देणं हे त्यांनी आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये केलेले जे कर्तव्य आहे की जे अनंत जीवाचा उद्धार करण्यासाठी अशा महान गुरुमाऊलींचा अवतार होतो. म्हणून असे अवतारिक पुरुष असणारे बाळगीर महाराज, ज्यांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये या दत्त मालकाचा प्रत्येक गावागावामध्ये जाऊन ध्वज उभा केले आणि ध्वज उभा करून दत्त नामाचा डंका त्यांनी अख्ख्या गंगतडीने, गंगापट्टीने त्यांनी आयुष्यामध्ये खूप मोठे मोठे कार्य सुद्धा त्यांनी केलेले आहे. बाळगीर महाराजांची मूर्ती गेली, पण कीर्ती खूप खूप मागं आहे. कारण मरावे परी कीर्तिरूपे उरावे असं जसं शास्त्रामध्ये सांगतात, त्या पद्धतीने त्यांची म्हणजे जे वर्तणूक होते, त्यांचं जे आचरण होतं, केवळ आणि निव्वळ वैराग्यरूपी आचरण होतं. अंगी त्यांचा कडकडीत बाणा होता की प्रत्येक भक्ताच्या मुखातून त्यांनी नामस्मरण करून घेत होते आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये अन्न घालून त्याच्याकडून नामस्मरण करून घ्यायचे. असे एक महान बाळगीर महाराज, अशी एक महान मूर्ती आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांचा जो भक्तीचा सुगंध आहे, त्यांची जी आठवण आहे, त्यांचे जे संस्कार आहेत, महाराजांचे संस्कार आजही प्रत्येक भक्तावर लाभलेले आहेत. आणि गुरुकृपा झाली इमारत फळा आली. या जीवनामध्ये गुरुची कृपा झाल्याशिवाय माणूस जीवनामध्ये म्हणजे परिपूर्ण होत नाही किंवा त्याला पहिलं तीराला जाता येत नाही. गुरुनाम नौका आहे या क्षितीवरी, तरी भवपुरी का वाहे. गुरुच्या नामाची नौका या क्षितीवर आहे आणि त्या नौकेमध्ये अनंत जीवाला बसून पहिलं तीराला नेऊन अनंत जीवाचा उद्धार बाळगीर महाराजांनी केलेले आहे. म्हणून असे एक महान संत ज्यांनी आज या ठिकाणी वडगुंफेच्या ठिकाणी, पूर्वीच्या काळामध्ये काहीच नव्हतं, पण महाराजांच्या हातून खूप काही या ठिकाणी बांधकाम झालं आणि 12 वर्ष सदाव्रत नामस्मरण चालू आहे, अन्नदान चालू आहे. आणि महाराजांनी सदाव्रत अन्नदान नामस्मरण जसं चालू केलेलं आहे तसंच आजही त्याच पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. म्हणजे बाळगीर महाराजांचा खूप खूप आशीर्वाद सर्व भक्ताला मिळालेला आहे. बऱ्याच भक्ताचा खूप खूप जीवनामध्ये फायदा झालेला आहे महाराज. बऱ्याच भक्तांनी आपल्या गुरुची सेवा करून आपल्या जीवनामधलं जीवन कृतार्थ करून घेतलं. ज्यांना ज्यांना सेवा घडाली ते ते परम भाग्यवंत होय. कारण गुरु सेवा घडे ज्याशी काळ दंडीना तयाशी अंती जाय मोक्षपदाची गुरुची सेवा केली आहे. पण गुरु करावा ऐसा कोण जो दावी निर्गुण खुण, ज्याची कळे ज्ञान अज्ञान चारी पदार्थ देव ओळखून. जगामध्ये गुरु पुष्कळ आहेत, पण की ज्याला चार पदार्थाची ओळख करून देता येते, जीव दैवता प्रपंच परमेश्वर, हे चारही पदार्थाच्या वेगळं करता येते. आणि अशा गुरुला शरण गेल्यानंतर ह्या जीवाचा आयागमन चुकते असं शास्त्र सांगते महाराज. म्हणून आजचे बाळगीर महाराज ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण सद्गुरूच्या सेवेमध्येच आपलं आयुष्य पूर्ण खर्च केलेले आहे. महाराजांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये अनेक शिष्यगण उभारून त्या ठिकाणी दत्त संप्रदायाचा खूप मोठा प्रचार केला आणि खूप मोठा आज जर वाटा असेल तर संत बाळगीर महाराजांचा वाटा आहे आनंद संप्रदायामध्ये. म्हणून आज एक महान संत बाळगीर महाराज होऊन गेले, त्यांची आठवी पुण्यतिथी आहे आणि त्यांचा आजही प्रत्येक भक्ताला आशीर्वाद आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आपलं जीवन कृतार्थ होते. कारण संत कृपा झाली इमारत फळ आली, गुरुकृपा होय जेव्हा अंधारात लागेल दिवा. गुरुकृपा झाल्याशिवाय माणसाचं जीवन सफल होत नाही. म्हणून गुरुची कृपादृष्टी आणि गुरुचा जो आशीर्वाद आहे हेच आपल्या जीवनामधलं खरं ध्येय आहे. आणि जन्माला आल्यानंतर प्रत्येक देवादिकाला सुद्धा गुरुची सेवा करावी लागली. आपण तर माणसं आहोत, कारण मोठे मोठे देव सुद्धा गुरुची सेवा केलेली आहे. ब्रह्म विष्णू आणि हर तेही समरते दिगंबर, शुक व्यास पाराशर दत्तनाम स्मरते. जगाचाही परमगुरु दत्तात्रय जगद्गुरु, तयाच्या कृपेचा अंकुर मज हृदयी प्रगटला. गुरु हे पदवी फक्त दत्तप्रभूलाच येते, बाकी कोणाला गुरु म्हणता येत नाही. म्हणून ज्या दत्तप्रभूची भक्ती जे कोणी भक्त करत असेल त्या जीवाचं आयागमन कायमस्वरूपी चुकणार आहे. पुनरपी जन्मातून आणि या जन्ममरणाच्या कचाट्यातून या जीवाला कायमस्वरूपी मुक्ती मिळणार आहे. आणि ते फक्त केवळ आणि केवळ गुरुची कृपादृष्टी झाल्याशिवाय ते आपल्याला प्राप्त होणं शक्य नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सारखे संत सांगतात, शाण्या माणसानं गुरुची भक्ती करावी. गुरुची भक्ती केली की सगळ्या देवादिकाला ती पोहोचते, सगळे देवादिक संतुष्ट राहतात. म्हणून गुरुभक्ती हे सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. या ठिकाणी आज आठवी पुण्यतिथी श्री गुरुमूर्ती बाळगीर महाराज, गुरु यदुगिरी महाराज यांची आहे आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व भक्ताचा समुदाय एकत्रित झालेला आहे. अभिषेक झाला, आरती झाली, संत महात्म्यांचं दर्शन झालं, साधू संतांच्या भेटी, भक्तांच्या भेटी आणि हेच खरं आपलं म्हणजे जीवनामधलं सुख आहे. कारण सुखाचे सोहळे ज्याला आपण म्हणतो हेच सुखाचे सोहळे आहेत, बाकी सगळं दुःखच आहे. म्हणून आनंदा भजावे, द्वैताशी त्यागावे, सर्वाभूती पाहावे भगवंत. गुरु महाराजाचं भजन या जीवनामध्ये करावं, आलेलं जीवन आपलं कृतार्थ होते. गुरुसेवा विसरू नये, कारण गुरुसेवा हे आपल्या जीवनामध्ये जे आहे ते आपल्याला पहिलं तीराला नेणारे आहे. म्हणून या ठिकाणी माझे दोन शब्द आज सद्गुरू गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करून मी या दोन शब्दाला पूर्ण करतो.